हां, आणि अशा अनेक प्रकारच्या हळदी आहेत. याला हळदी म्हणतात अनेक प्रकारच्या. याला राजमोहिनी म्हणतात. ही एक राजमोहिनी आहे. हिला म्हणतात जांभळी हळद म्हणतात हिला. ही जांभळी हळद आहे. हा, ह्या पण काही अनेक आजारावर, कुठल्या कॅन्सरवर, काही रोगावर, काही अनेक याच्यावर ह्या कामात येणाऱ्या वस्तू आहेत. यासाठी सर्व वनस्पती या ठिकाणी मी लावलेली आहे आणि ठेवलेली आहे. का जेमतेम करून मनुष्याला बरा व्हावा, दवाखान्यापर्यंत जावपर्यंत तोपर्यंत त्याला बरा वाटावा यासाठी ना. आणि आयुर्वेदिक मुळापासून धुवून काढते. हां, तशी केमिकल सायन्स इंजेक्शन मारला थोडा बरा वाटतं, परत माणूसाला काही दिसेना तसंच होतं. तसं हे जे आयुर्वेदिक हे मुळापासून धुवून काढते. मग कॅन्सर राहो, काय कुठला तुमचा त्वचा रोग राहो, तुमचा लखवा राहो, कोणाला TB राहो किंवा शाही रोग राहो, असे अनेक प्रकारचे जरी रोग असले तर ते आम्ही बरे करू शकतो. हां, ही माझी एकदम गॅरंटी आहे. आमचे गुरु आयुर्वेदिक चारे होते आणि आम्ही बी त्यांच्या मागं छोटा काम करताय, आयुर्वेदिकचा काम करताय. माझा नाव आहे योगी रंगनाथजी गुरु महंत आकाशनाथजी. हां, सिद्धेश्वर महादेव मंदिर, घारपुरी घाट, गुरुगादी. हां, सध्या आम्ही अंबानेर सागपाडा दत्त मंदिर गोरक्षनाथ धुनी या ठिकाणी राहत आहे. हां, माझा आहे पंथ आय पंथ. मी आय पंथ हे महाकालीचा भक्त आहे. गुरु गोरक्षनाथ आमची पात्र देवता आहे. जय गुरुदेव दत्त दत्त दत्त. जय गुरुदेव दत्त दत्त दत्त.